नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघाचा प्रदेश महामंत्री. आज सातारा जिल्ह्याची, कोल्हापूर जिल्ह्याची आज या ठिकाणी बैठक संपन्न झाली. कोल्हापूर जिल्ह्याचे माननीय अध्यक्ष राजकुमार पाटील तसेच आमचे माननीय सचिव नितेशजी या ठिकाणी आले होते. तसेच आमचे भारतीय मजदूर संघाचे कोल्हापूर जिल्ह्याचे सचिव तरुण तडुपदार, वीज कामगार महासंघाचे कार्यकर्ते जाधव साहेब आहेत, तसेच आमचे प्रदेशाचे अध्यक्ष पाटील साहेब उपस्थित आहेत. आज या ठिकाणी कोल्हापूरमध्ये जो प्रमुख मुद्दा होता की महापारेषणची काही लोकं होती, त्यांच्या पगारामध्ये परिमंडळ एक, परिमंडळ दोन, परिमंडळ तीन अशा स्वरूपाचं काहीतरी विचित्र प्रकरण या महापारेषणने विद्युत मंडळाने मांडलं होतं. याच्यात मुद्दा असा होता की त्यांच्या प्रतवारी केली होती त्यांच्या पगाराची, जसं अ गट, ब गट, क गट, ड गट असे असतात किंवा ए श्रेणी, बी श्रेणी, सी श्रेणी अशा प्रकाराची पगाराची तफावत केली होती आणि ती तफावत दूर करण्यासाठी या कोल्हापूर जिल्ह्याच्या टीमने अतिशय परिश्रम घेतले. आमचे माननीय या जिल्ह्याचे सचिव जाधव साहेब यांनी स्वतः महापारेषणला, ते विद्युत विभागात आहेत, त्यांनी ठणकावून सांगितलं की अशा कुठल्याही स्वरूपाची कुठ पगार अ ब क ड किंवा परिमंडळ एक आणि दोन मध्ये तुम्ही देऊ नका, नाहीतर आमच्या रोषाला सामोरे जावं लागेल. भारतीय मजदूर संघ आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ याचा हा फार मोठा विजय आहे. सुरक्षा रक्षकांनी निश्चिंत राहावा, अशा प्रकारची कुठलीही वेगवेगळ्या स्वरूपाचा पगार या ठिकाणी दिला जाणार नाही. जी प्रॅक्टिस सुरुवातीला होती, पहिल्यापासून होती, तशीच प्रॅक्टिस संपूर्ण जिल्ह्याला एकसारखा पगार दिला जाईल. यामध्ये महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाला यश आलेलं आहे, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो, तुमचेही आभार मानतो. जे काही तुम्ही आमच्या पाठीशी उभे आहात आणि त्या पाठिंब्यामुळे महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ कोल्हापूर क्रमांक एक ची संघटना ही सुरक्षा रक्षकामध्ये आहे याचा अभिमान आहे. त्यामुळे हा तुमच्या माहितीसाठी व्हिडिओ तयार केला. धन्यवाद.